MAHARASHTRA शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये शिवरस्ता, पानंद रस्ता, मातोश्री योजना अशा विविध योजनांची अंमलबजावणी करून शिवरस्ता, पानंद रस्ता, शेतात जाणाऱ्या रस्त्यांचा विकास करून शेतकऱ्यांना थेट त्यांच्या शेतात जाण्याकरिताचा आणि त्यांच्या उत्पन्नाच्या वाढीसाठी विविध योजना अंमलात आणल्या गेल्यात. त्यातून काही शेतकऱ्यांना याचा लाभ तर झाला, परंतु काही शेतकरी अद्यापही प्रतीक्षेतच आहे असं दृश्य समोर येत आहे.
गेल्या कित्येक वर्षांपासून कन्नड तालुक्यातील नेपूर येथील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही आणि असून देखील त्यावरून जाण्यासाठी काही लोकांकडून अडवणूक होत आहे. गेल्या तीन दिवसांपासून शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले असून यातील काही शेतकऱ्यांची तब्येत देखील खालावली आहे. यावेळी डॉक्टरांची टीम देखील उपोषणस्थळी दाखल झाली होती, परंतु शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत हे शेतकरी आमरण उपोषण सोडणार नाही अशा देखील प्रतिक्रिया त्यांनी दिल्या आहेत. तसेच प्रशासनाकडून कळविण्यात आले की हा प्रकार उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात प्रलंबित आहे, त्यावरील सुनावणी काही दिवसात होणार आहे. परंतु उपोषणकर्त्यांनी वारंवार याच घटना होत आहे असे सांगून उपोषण सुरू ठेवले. मागील काही वर्षांपूर्वी हायकोर्टात अपील दाखल केल्यानंतर ती फेटाळून टाकल्यानंतर परत उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात वर्ग करण्यात आला आहे असे देखील सांगण्यात येत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशीच अपेक्षा येथील ग्रामस्थांची आहे आणि या प्रकारामुळे त्यांच्या शेतमालाचे अत्यंत नुकसान होत असून याचीही दखल प्रशासनाने घ्यावी असे काही समाज बांधवांचे म्हणणे आहे. प्रतिनिधी Ravindra Kharat, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.